हुकूम बेकायदेशीर आहे, अंमलबजावणी थांबवली पाहिजे.
आज आपण माननीय न्यायालयाचा एखादा अंमलबजावणी करण्यायोग्य निकाल झालेला असेल आणि त्या निकालाची अंमलबजावणी रोखण्यासाठी आपल्याला काय करावे लागेल याबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र adv kailas Naik. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता. प्रथम कोर्टामध्ये निकाल झालेला आहे, तो निकाल आमच्या विरुद्ध गेलेला आहे आणि त्या निकालाप्रमाणे अंमलबजावणी होत आहे. दावा वाटपाचा आहे आणि प्रतिवादी जे आहेत त्यांना वाटपाच्या निकालाच्या विरुद्ध अपील दाखल करायचे आहे. त्या निकालाची अंमलबजावणी होऊ नये, निकाल चुकीचा झालेला आहे, हिस्से चुकीचे दिले गेलेले आहेत, हक्कसोड झालेले असताना हिस्से दिले गेलेले आहेत, तो निकाल आम्हाला मान्य नाही, तर त्याबद्दल काय करावे लागेल? जेव्हा कोणताही न्यायालयाचा निकाल होतो आणि तो निकाल अंमलबजावणी करण्यायोग्य असतो, म्हणजे एक्झिक्युटेबल डिक्री असते, तर त्या हुकुमनाम्याची अंमलबजावणी करू नये यासाठी आपल्याला माननीय उच्च न्यायालयामध्ये, म्हणजे ज्या न्यायालयाने निर्णय दिलेला आहे त्याच्या वरिष्ठ जे न्यायालय असेल, जसं की तालुका कोर्टाने निर्णय दिलेला असेल तर जिल्हा न्यायालय, जिल्हा न्यायालयाने निर्णय दिलेला असेल तर उच्च न्यायालय, या न्यायालयामध्ये अपील दाखल करावं लागतं. आणि केवळ अपील दाखल केल्यानंतर ज्या न्यायालयामध्ये हुकमाच्या अंमलबजावणीसाठी अर्ज दाखल केलेला आहे त्या न्यायालयामध्ये अंमलबजावणीचे कामकाज थांबत नाही, तर आपल्याला त्या अपिलामध्ये अंमलबजावणी स्थगिती मिळावी, म्हणजे प्रथम कोर्टाने, द्वितीय कोर्टाने ज्या न्यायालयाने निकाल दिलेला आहे तर त्या न्यायालयाने त्या हुकमाची अंमलबजावणी करू नये यासाठी आपल्याला स्थगिती अर्ज दाखल करावा लागतो. तो स्थगिती अर्ज हा स्वतंत्रपणे दाखल करता येत नाही. तो स्थगिती अर्ज दाखल करण्यासाठी सर्वात आधी तो निकाल चॅलेंज करावा लागतो, म्हणजेच त्या निकालाला आव्हान द्यावं लागतं जो आपल्या विरुद्ध झालेला आहे, जे अपिलामध्ये दिलं जातं. आणि अपील दाखल करून खालील न्यायालयाचा निर्णय कोणकोणत्या मुद्द्यावर चुकीचा आहे याबाबतचे मुद्दे मांडून त्या अपिलामध्ये अंतरिम अर्ज म्हणून स्टे अर्ज आपण देऊ शकतो. स्टे अर्ज, ज्याला स्थगिती अर्ज असं सुद्धा म्हटलं जातं, असा स्टे अर्ज आपण दाखल केल्यानंतर अपिलासोबत, तर जेव्हा अपील सुनावणीसाठी पहिल्या तारखेला माननीय न्यायालयासमोर सुनावणी होते त्याची, तर त्यावेळीसुद्धा आपण स्थगिती मागू शकतो. जर ज्यांच्या बाजूने निकाल झालेला आहे त्यांनी जर का निकाल झाल्या झाल्या कॅव्हेट अर्ज दाखल केलेला असेल कॅव्हेट अर्ज म्हणजे की एकतर्फी स्टे देऊ नये यासाठी तो अर्ज केलेला असतो. कॅव्हेट अर्ज म्हणजे काय याबाबतचा सविस्तर व्हिडिओ आपल्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आहे, आपण तो पाहू शकता. तर कॅव्हेट अर्ज जर निकाल झालेल्या पक्षाने केलेला असेल तर त्या परिस्थितीमध्ये माननीय न्यायालय हे ज्यांच्या बाजूने निकाल झालेला आहे त्यांचेसुद्धा म्हणणे ऐकते आणि त्यानंतरच स्थगिती अर्जावर आदेश करते. त्यासाठी जेव्हा आपण अपील दाखल करतो, अपिलासोबत स्थगिती अर्ज दाखल करतो आणि तो अर्ज सुनावणीसाठी माननीय कोर्टापुढे काढला जातो, त्यावेळी माननीय कोर्ट हे विरुद्ध पार्टीला म्हणजे ज्यांच्या बाजूने निकाल झालेला आहे त्यांना नोटीस काढतात, सुनावणीची तारीख नेमतात आणि त्यांना म्हणणे देण्याची संधी देतात. त्यांचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतर त्या स्थगिती अर्जावर आदेश होतो. जर नोटीस मिळूनसुद्धा जी समोरची पार्टी आहे, ज्यांच्या बाजूने निकाल झालेला आहे, ते जर अपिलामध्ये हजर राहिले नाहीत तर नोटिशीची बजावणी झालेली असेल तर त्यांच्या विरुद्ध एकतर्फीसुद्धा स्थगिती आदेश हा दिला जातो. स्थगिती आदेश मिळवण्यासाठी आपल्याला कायदेशीर मुद्दे मांडावे लागतात. खालील कोर्टातील जे निकाल आहे खालील कोर्टाचा, तर त्या निकालामध्ये कोणत्या त्रुटी आहेत, तो निकाल कसा बेकायदेशीर आहे, तो निकाल कसा चुकीच्या कायदेशीर मुद्द्यांवर दिलेला आहे, त्या निकालामध्ये जी वस्तुस्थिती खालील कोर्टासमोर आलेली होती फॅक्ट्सच्या माध्यमातून, पुराव्याच्या माध्यमातून, तर त्याचं कसं चुकीचं इंटरप्रिटेशन म्हणजे विश्लेषण केलेलं आहे याबाबतचे मुद्दे आपल्याला मांडावे लागतात. त्यामुळं केवळ हुकुमनाम्याची अंमलबजावणी रोखायची असल्यास अपील दाखल करून भागत नाही, तर आपल्याला त्यामध्ये स्थगिती अर्जसुद्धा दाखल करावा लागतो आणि स्थगिती अर्ज दाखल केल्यानंतर सुनावणीनंतर माननीय कोर्ट हे खालील कोर्टाच्या निकालाच्या अंमलबजावणी स्थगिती देऊ शकतात. परंतु जर आपण केवळ अपील दाखल केले आणि स्थगिती अर्जच दाखल केला नाही किंवा स्थगिती अर्ज फेटाळला तर मात्र जे न्यायालय आहे ज्यांच्या कोर्टामध्ये अंमलबजावणीचे काम चालू आहे तर त्या ठिकाणचं कामकाज हे चालू होतं, चालू राहतं आणि निकालाची अंमलबजावणी केली जाते. उदाहरणार्थ वाटपाचा दावा असेल तर ते प्रकरण जे आहे ते ज्यांच्या बाजूने निकाल झाला ते जिल्हाधिकारी यांच्याकडे दरखास्त अर्ज म्हणजे एक्झिक्युशन पिटिशन दाखल करतात. तो एक्झिक्युशन पिटिशन जो आहे तो माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे सुनावणीसाठी येतो. माननीय तहसीलदार साहेब हे मोजणीसाठी प्रकरण पाठवतात. त्या ठिकाणी भूमी अभिलेख कार्यालयाचे अधिकारी हे वाटप तक्ता तयार करतात आणि त्या वाटप तक्त्याप्रमाणे संबंधित जे डिक्री होल्डर आहेत, ज्यांच्या बाजूने निकाल झालेला आहे, त्यांना न्यायालयाने जे हिस्से दिलेले आहेत तर त्या हिस्स्याचा स्वतंत्र असा ताबा दिला जातो, त्याची ताबा पावती केली जाते आणि तसे उतारे तयार केले जातात. जर का हुकुमनामा हा साठेखतावरून खरेदीखत होऊन मिळण्यासाठीचा असेल तर त्या हुकुमनाम्याच्या अंमलबजावणीच्या प्रकरणामध्ये जे प्रतिवादी आहेत त्यांना नोटीस काढली जाते. ते हजर राहिले नाहीत तर माननीय कोर्टाचे प्रतिनिधी नेमून त्या मिळकतीचे खरेदी खत करून दिले जाते. जी खरेदी खताची उर्वरित रक्कम आहे ती न्यायालयामध्ये भरता येते. खरेदी खताचा खर्च न्यायालयामध्ये भरता येतो, स्टॅम्प ड्युटी देता येते आणि माननीय न्यायालयाचे प्रतिनिधी हे खरेदी देणार म्हणून दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये हजर राहून खरेदी खताचा दस्त लिहून नोंदवून देऊ शकतात. जर रकमेच्या वसुलीची जर केस असेल आणि त्यामध्ये जर हुकुमनामा झालेला असेल तर ज्या न्यायालयाने हुकुमनामा केलेला आहे त्या न्यायालयामध्ये दाखल केलेल्या अंमलबजावणी अर्जामध्ये प्रतिवादीला नोटीस काढली जाते आणि त्या प्रतिवादीने जर रक्कम दिली नाही तर त्यांची जंगम मिळकत, स्थावर मिळकत म्हणजे घरजागा, शेतजमिनी याची जप्ती केली जाते, त्याचा लिलाव केला जातो आणि लिलाव करून ती रक्कम वसूल करून ज्यांच्या बाजूने निकाल झालेला आहे त्यांना ती दिली जाते. आणि हे अंमलबजावणीची प्रक्रिया ही केवळ वरिष्ठ न्यायालयामधून स्थगिती आदेश मिळवल्यानंतरच थांबू शकते. केवळ अपील दाखल करण्यामुळे किंवा अंमलबजावणी करणाऱ्या कोर्टामध्ये हरकती दिल्यामुळे थांबू शकत नाही. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल. ही माहिती जर आपल्याला आवडलेली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर आपण हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप जर का आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आपण या व्हिडिओला लाईक केल्यानंतर यूट्यूबवर आपल्याला हाईप नावाचं एक स्टार आणि कलरचं बटन दिसेल, त्यालाही क्लिक करा. हाईप या बटनाला क्लिक करण्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का आमच्या प्रोफाईल्स आणि पेजेसला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा आणि त्या ठिकाणीसुद्धा या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि इतरांचाही फायदा होईल. धन्यवाद.